नमस्कार, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत tathwadi. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर मोठी वाटी बेसन पीठ, थोडीशी कोथिंबीर, 5 मिरच्या, थोडंसं अद्रक, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा ओवा. तर इथे मी बाउल घेतला आहे. आता बाउलमध्ये बेसन पीठ घालायचे आणि 1.5 ग्लास पाणी ओतायचे आणि गुठळ्या मोडून फेटून घ्यायचे. तर असं विस्करने फेटून घ्यायचे. आता आपण 1 ग्लास पाणी ॲड करून फेटून घेतलेले. आता पुन्हा आपण अर्धा ग्लास ॲड करणार आहोत. आता आपलं फेटून झाले. तर आता आपण वाटण करूया. 1 चम्मच जिरा, ओवा, मिरची, अद्रक आणि लसूण घालून वाटण करूया. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. वाटण करताना बिलकुल पाणी घालायचं नाही आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली. तर त्यात आपण 2 चम्मच तेल घालणार आहोत. त्यानंतर 1 चम्मच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर ना आपण वाटण घालूया. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण वाटण घालायचं. 1-2 मिनटं आपण वाटण परतून घेणार आहोत. तर यात मी अर्धा चम्मच हळद घालते. मिक्स करायचे. आता वाटण आपलं छान परतले. तर आता आपण हे कोटिंग ओतायचे. त्याला मीडियम गॅस करायचं आणि असं फेटत राहायचं. घट्ट होसपर्यंत आपल्याला फेटायचे. आता आपण चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायचे आणि फेटत राहायचे. ह्याच्या गुठळ्या मोडायच्या आहेत. घट्ट होसपर्यंत आपल्याला असंच फेटत राहायचे.
तर तुम्ही बघू शकता असं मस्त घट्ट झालेले. तर आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून वाफून घेणार आहोत. आता आपले 2 मिनटं झालेले, आता झाकण काढूया. बघा मस्त वाफून झालेले. तर आता मी इथे प्लेटमध्ये तेल लावून घेतलेले. आता हे मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपण आता मिश्रण असं थापून घ्यायचे. थोडासा ओले हात करून व्यवस्थित असं थापायचे. मिश्रण आपण प्लेटमध्ये थापून घेतलेले. तर आता आपण वरून कोथिंबीर घालायचे. त्यानंतर पुन्हा एकदा असं प्रेस करायचे हलकंसं. आता हे मिश्रण थंड झाले की आपण याचे स्लाइस कट करून घेऊया. मिश्रण थंड झालेले, आता आपण वड्या कट करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पाहिजे तेवढ्या तुम्ही कट करू शकता. आता ह्या वड्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. ही झाली आपली tathwadi. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Urmila's Fun Kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.